नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मला फरार बोला पण चोर नको, विजय माल्या. फरार उद्योजक विजय माल्या यानं किंगफिशर एअरलाइन्स बंद झाल्यामुळं माफी मागितली आहे. शिवाय चोरीच्या आरोपांना देखील विजय माल्यानं फेटाळले. एवढंच नाही तर विजय माल्या भारत सोडून युके या ठिकाणी का स्थायिक झाला, असे अनेक खुलासे विजय माल्या यानं नुकत्याच झालेल्या एका मुलाखतीत केले आहे. 2008च्या आर्थिक मंदीचा उल्लेख करताना माल्या म्हणाला, त्याचा परिणाम त्याच्या कंपनीवर तसेच संपूर्ण देशावर झाला. राज शमानी यांच्या पॉडकास्टमध्ये विजय माल्या म्हणाला, किंगफिशर एअरलाइन्सच्या अपयशामुळे मी सर्वांची माफी मागतो. यावेळी विजय यानं माफी तर मागितली, पण त्यानं भारतापुढे एक मोठी अट देखील ठेवली आहे. जर मला भारतात निष्पक्ष खटला आणि सन्माननीय जीवन मिळण्याची खात्री मिळाली तर मी भारतात परतण्याचा गंभीरपणे विचार करेन. तुम्ही मला फरार म्हणू शकता पण चोर नाही. चोरचा अर्थ काय असतो तुम्हाला माहीत आहे का? मी पळालेलो नाही, मी भारतातून पूर्वनियोजित यात्रेवर आलो आहे, असं देखील माल्या म्हणाला.